shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्वच्छतेच्या माध्यमातून अनेक आजारांना दूर ठेवता येते, त्यामुळे नागरिकांनी आपापला परिसर स्वच्छ ठेवून महापालिका प्रशासन राबवित असलेल्या स्वच्छता अभियानात सहभागी व्हावे व त्या माध्यमातून स्वच्छता अपनाओ बीमारी भगाओ असे आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी नगरकरांना केले आहे. महापालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागांमध्ये दर शनिवारी आणि रविवारी स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. या शनिवारी सावेडी उपनगरातील प्रेमदान चौक ते प्रोफेसर कॉलनी चौक या दरम्यानच्या रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी हे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी नगरकरांना केले. या स्वच्छता मोहिमेत महापालिकेचे विविध विभाग प्रमुख कर्मचारी सहभागी झाले होते. या मोहिमेदरम्यान रस्त्याच्या दुतर्फा वाढलेले गवत काढण्यात आले. अनावश्यक दगड, माती, कचरा संकलित करण्यात आला. अनधिकृत जाहिराती फलक, फ्लेक्स बोर्ड काढण्यात आले. ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून यासाठी युनियनच्या वतीने राज्य सरकारकडे पाठपुरवठा केला असून विविध आंदोलने केली. मागील वर्षी नगर ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात आला. त्यानंतर सरकारने पत्र देऊन बैठकीचे निमंत्रण दिले. मात्र अजूनपर्यंत सातवा वेतन आयोगाचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. राज्यातील वर्ग ड महापालिकेची आर्थिक स्थिती बिकट असताना देखील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला. मात्र ahmednagar महापालिकेची आर्थिक स्थिती चांगली असताना देखील कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी आज ahmednagar महापालिका कामगार युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर राज्य सरकारने हा निर्णय न घेतल्यास महापालिकेचे कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील असा इशारा अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिला. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेतील कोट्यावधींच्या घोटाळ्याप्रकरणी बँकेचे तत्कालीन चेअरमन दिवंगत माजी खासदार दिलीप गांधी यांच्या कुटुंबातील सदस्य आरोपी आहेत. गांधी कुटुंबातील सर्वच आरोपी अनेक महिन्यांपासून फरार असून नुकतेच रक्षाबंधनाच्या सणानिमित्त सगळे कुटुंबीय एकत्र आले होते. स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या बंगल्यातच आरोपींनी रक्षाबंधन साजरे केल्याचे फोटो व्हायरल झाले आहेत. मात्र इतके असूनही पोलिसांच्या हाती एकही आरोपी लागलेला नाही. पोलिसांनी खबर मिळताच गांधी यांच्या बंगल्यावरही धाव घेतली. मात्र मधल्या काळात सगळेच फरार झाल्याने पोलिसांना रिकाम्या हाती परतावे लागले. एका गंभीर आर्थिक घोटाळ्यातील आरोपी पोलिसांना सापडत नसल्याने ठेवीदार बँक बचाव कृती समितीने तीव्र संताप व्यक्त केला आहे. कुणाच्या वरदहस्ताने आरोपींना एवढी मोकळीक दिली जात आहे असा प्रश्न विचारला जात आहे. बँकेच्या जागरूक सभागृहामध्ये या प्रकरणाची चर्चा रंगली आहे.
पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि दीनदयाळ परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या शुक्रवारी दिनांक तीस ऑगस्ट ते सोमवारी दोन सप्टेंबर या कालावधीत नगरकरांसाठी विचार प्रवर्तक व तरुणाईच्या जगण्याला वैचारिक बळ देणाऱ्या पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचे आयोजन येथील माऊली सभागृहात करण्यात आले आहे, अशी माहिती पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे चेअरमन तथा भाजपाचे प्रदेश सदस्य वसंत लोढा यांनी पत्रकार परिषदेत दिली. तोफखाना पोलिसांनी चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीला गजाआड केले आहे. परवेज जावेद मनियार असे आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने हस्तगत करण्यात आले आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात सोने चोरीचे दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. पहिल्या प्रकरणात सुजाता राहुल अष्टेकर राहणार पाईपलाईन रोड या त्यांच्या घराकडून पाईपलाईन रोडकडे पायी जात असताना त्यांच्या गळ्यातील पावणे दोन तोळ्याचे सोन्याचे गंठण बळजबरीने हिसकावून नेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. तर दुसऱ्या प्रकरणात अंजली अनिल धोपडकर यांच्या गळ्यातील दीड तोळे वजनाचे सोने चैन बळजबरीने हिसकावून नेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे सदर प्रकरणाचा तपास केला आणि आरोपी परवेज जावेद मनियार याला अटक केली. तपासात आरोपीने चोरलेले सोने नाशिक येथील एका सोनारास विकल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी सोनाऱ्याकडून एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने हस्तगत केले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.